था आगा। आगा। तो है मला असं वाटत लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या याच्यात मतदानाचा अधिकार आताच आम्ही बजावलेला आहे आणि मला विश्वास आहे आमच्या महाविकास आघाडीचे उमेदवार मोठ्या मताधिकाऱ्याला निवडून येतील आणि भविष्यामध्ये आजच्या चार तारखेला तुम्हाला दिसेलच की आमचे उमेदवार किती मताने मिळवले काही रक्षादाईंनी प्रतिक्रिया देत असताना एकत्र व्यक्त करून दाखवले तुम्ही त्यांच्या सोबत जर असता तर त्यांना अधिक आनंद झाला असता ताकद वाढली असती आता भाऊ जसे सोबत आले तसे तुम्ही यायला पाहिजे मी ती प्रतिक्रिया ऐकलेली नाही पण मग एक परिवार म्हणून जेव्हा आपण एकत्र असतो तेव्हा नक्कीच त्या गोष्टीचा फायदा असतो आज जी परिस्थिती ओढवली आहे त्या परिस्थितीनुसार त्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवार आहेत आणि मी महाविकास आघाडीच्या उमेदवारासोबत आहे आणि गेल्या अनेक वर्षांच्या आमच्या राजकारणामध्ये आम्ही आमच्या आमच्या ज्या पक्षाबरोबर आम्ही राहिलो आहे एकनिष्ठ राहिलेलो आहोत त्यामुळे मी महाविकास आघाडी म्हणून आज आदरणीय आणि एकनिष्ठतेने आज माझे सगळे पदाधिकारी महाविकास आघाडीच काम करत आहेत त्यामुळे कदाचित त्यांना असं वाटतंय की आम्ही तिकडे असतो तर आमचे सगळे पदाधिकारी त्यांच्यासोबत असते साहजिक हस्त आंदोलन केलं वाढदिवस देखील होता त्यांचा काय शुभेच्छा दिल्या आज आ, मतदान केंद्रावरती येत असताना समोरच त्या गाडीमध्ये बसून जात होत्या समोरासमोर आल्यानंतर आपण त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा मी दिलेल्या आहेत आणि नक्कीच बघा मी आधीही सांगितलेलं आहे की राजकारण हे राजकारणाच्या ठिकाणी असतं आणि नात्याने त्या माझ्या बहिणी आहेत आणि नात्याने बहिणी असताना त्यांना शुभेच्छा देणं काही गैर असं मला वाटत नाही थँक्यू